होलिकेला सांगितलं, बाबा, भक्त प्रल्हादाला घेऊन बस होलिका. हा, त्यांनीच त्या भक्त प्रल्हादाला अग्नीच्या जळत्या कळईमध्ये, उकळत्या तेलाला काही झालं नाही. साक्षात अग्नीमध्ये संत हे चंदन असतात, चंदन. बावन्न नंबरी चंदनाचा एक थेंब हा उकळत्या तेलाला लागला का उकळतं तेल शांत होतं. त्याप्रमाणे उकळत्या कला कढईमध्ये भक्त प्रल्हादाला टाकलेला आहे. पण महाराज, सर्व सर्व तेल शांत झाले. शेवटी हो हो.
वासुदेवाय हरी श्रीकृष्णाय.
माझा कढई पाहिला, कढई धीरे धीरे. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गरीब भक्त प्रल्हादाला फेकलं, पिसाळ झाला, हत्ती टाकला, हत्ती अंगावर सोडला. भक्त प्रल्हादाचं काहीच झालं नाही. महाराज, तेलाच्या उकळत्या कढईत भक्त प्रल्हाद आपल्या समोर बसलेले आहे, पण तेलानं उकळत्या तेलानं भक्त प्रल्हादावर काही परिणाम झाला नाही. उकडत्या कलाईमध्ये जसं बावन्न नंबरी चंदन एका बुंदानं उकडतं तेल शांत होते, तसं संत ज्याच्यात प्रवेश केला, भक्तानं ज्याच्यात प्रवेश केला, असं उकडतं तेल शांत झालं. त्याच्यानंतर जो होळीचा सण आहे, होळीचा सण जो तयार झाला तो भक्त प्रल्हादापासून झाला. भक्त प्रल्हादाला तनिष्केनं आपल्या जळत्या सरणावर घेऊन बसली. महाराज, भक्त प्रल्हादाला जाळ सुद्धा काही करू शकला नाही. होलिका जळाली आणि जळाला जळल्यानंतर हा सूर्यदेवाला हिरण्यकश्यपून प्रश्न विचारला, तू होलिकेला तनिष्केला वर दिल्यानंतर सुद्धा हे जळायला का लागली? त्यानं सांगितलं, बाबा मी वर दिला होता, अग्निदेवानं सांगितलं, पण रक्षण करण्यासाठी दिला होता, कुणाला शस्त्र म्हणून त्रास देण्यासाठी दिला नव्हता. म्हणून भक्ताला त्रास दिला, तिची होळी झाली. पण होळी झाली तरीही ही जगताच्या कामात पडणार आहे. दरवर्षी होळीचा सण केला जाते की नाही, आता पुढे आहे. होळिका तनिष्का जळली अशातला भाग नाही, तिचं पाप सुद्धा तिच्यात जळलं, पाप कर्म सुद्धा तिच्यात जळले. हा होलिके बरोबर. तसं होलिकेच्या दिवशी आपण एकच करायचं असते, लोभ, अहंकार, द्वेष, ईर्ष्या, पाप, कुबुद्धी हे सगळं सगळं जाळणं म्हणजे होलिका आहे. नुसतं गौऱ्या हातानं थापल्या, लाकडं लोकांच्या दारचे जमा केले, मोठा भडका केला म्हणजे होळी होत नसते. सद्गुरुनाथ महाराज की होळीची परंपरा भक्त प्रल्हादापासून राहते. क्रोधित झाला आणि क्रोधित झाल्यानंतर सर्व ठिकाणी भक्ताचं लक्षण असं आहे, सर्व सर्व खलविदम ब्रह्म विठ्ठल जळी स्थळी भरला, रीता ठाव नाही उरला, आज म्या दृष्टीने पाहिला विठ्ठलची विठ्ठल. सर्वत्र दृष्टी आहे. हा, मग उभं करा ना, सर्वत्र दृष्टी आहे. सगळं ज्ञान सांगायला लागला. आणि क्रोधित होणारा जो हिरण्यकश्यपू आहे, हिरण्यकश्यपूने सांगितलं, अरे सगळीकडे तुझा देव आहे, सगळीकडे तुझा देव आहे, सगळीकडे देव आहे, या दिसणाऱ्या समोरच्या खांबात तुझा देव आहे का? जळत्वात सजीवत्व नसते. असते काय? कोणीच भागवत ऐकायला नसलं तर हे खांबे ऐकू शकतात काय? जळात चेतनत्व नसते आणि चेतनत्व असतं तर लोकांना घराला सांगितलं, खांब्याला सांगितलं, घरातल्या नाटायला सांगितलं, जाय या बोलून या शिकलो, चालते काय? जळत्वात सजित्व नसते. पण भक्तानं जर जे सांगितलं ना, भक्तानं जर सांगितलं ना, तर त्या ठिकाणीही देव प्रकट होऊ शकतो. हिरण्यकश्यपूला भक्त प्रल्हाद म्हणतात, अरे माझा देव सर्वत्र आहे बाबा, सर्वत्र आहे, सर्वत्र आहे. क्रोधित झालेले ते का सतीश बसतात, क्रोधित झालेले हिरण्यकश्यपू, क्रोधित झालेले हिरण्यकश्यपू सांगतात, या समोरच्या खांबात तुझा देव आहे का? एक लात मारतात.
नरसिंह भगवान प्रगटला. बोला नरसिंह भगवान की जय. नरसिंह भगवान प्रगट होता बरोबर हिरण्यकश्यपूला हाती धरतात मांडीवर आपल्या उंबरठ्यावर. हा डायरेक्ट धरत
अरे अरे उठ. हा, उठा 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 उठा.
मांडीवर घ्या, मांडीवर. नरसिंह भगवान की जय. लोटांगण थोडी घ्या. आंघोळ. भगवंतानं आपला नृसिंह अवतार धारण करून नरापासून नाही तर पशुपासून नाही, अस्त्रानं नाही, शस्त्रानं नाही, दिवसा नाही, रात्री नाही, जमिनीवर नाही तर आकाशात नाही, कोणीच मला मारू शकणार नाही असा मागितलेला वर त्याच पद्धतीनं देवानं नृसिंह रूप धारण केलं. नृसिंह रूपाचा विचार जर केला तर नर नाही आहे आणि प्राणी नाही आहे, दिवस नाही आहे, रात्री नाही आहे, मध्यान्ह काल आहे, आकाशात नाही, जमिनीवर नाही. आपल्या दरवाजाचा तो उंबटा असते ना, उंबटा, जमीन नाही तर वर नाही खाली, उंबट्यावर आळवा धरला आणि आपल्या अस्त्रानं नाही, शस्त्रानं नाही, नख आहेत, सजीवापासून नाही, निर्जीवापासून नाही. नख सजीवही नाही तर निर्जीवही नाही. निर्जीव माणसात तर वाढतात, नेलकटरनं काळा लागतात, आणि सजीव माणसा निर्जीव माणसात सजीव माणसात तर याच्यात काही जीव नसते. आहे काय जीव? नख कोणा काढले मग शंभर रुपये शटाकने ऐकले गेले का? असं कधी झालं का? नख सजीव नाही निर्जीव नाही म्हणून नखान असा धरला मध्यभागी मुंबट्यावर आणि फाडून टाकला, म्हणा आतडे बाहेर काढले. हा हा हिरण्यकश्यप तरी लोटांगण घ्यायला लागला, फाडून टाकला, आतडा बाहेर काढला. हिरण्यकश्यपूचा राग नाश हा नृसिंह भगवंतानी केला. पण नृसिंह भगवान तेवढ्यानं शांत झाले नाही. नृसिंह भगवान क्रोधितच आहेत. भगवान क्रोधित आहेत. भक्त प्रल्हादाचं क्रोधित आहेत. भक्त प्रल्हादाची आराधना चालू आहे. ओम नमो भगवते वासुदेवा.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 भुजग शयनम यं ब्रह्मा गुरुरेंद्र रुद्र मरुत स्तुवन्ति दिव्यैस्तवै वेदैः क्रमोपनिषद गायन्ति यं साम. श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगद व्यापका जगत जीवना वसुदेव देवकी नंदना बालरंगना बाळकृष्णा ओम नमो देवा शांत व्हा, देवा शांत व्हा, देवा शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा म्हणता बरोबर बाबा नृसिंह भगवंतानं भक्त प्रल्हादाला आपल्या मिठीत घेतलं, मिठीत. भक्त प्रल्हादाला आपल्या मिठीत घेतलं, मिठीत घेतलं भक्त प्रल्हादाला. आणि भक्त प्रल्हादाला आपल्या पशु रूपामध्ये कुरवाळायला लागले, चाटायला लागले, चाटायला. जसा वासरू आपल्या गाईला चाटते वात्सल्यानं, तसं भक्त प्रल्हादाला चाटायला लागले नरसिंह भगवान. नरसिंह भगवान भक्त प्रल्हादाला चाटायला लागले. कुरवाळून कुरवाळून भक्त प्रल्हाद आता लाड करायला लागला. महाराज, पाच वर्षाचे भक्त प्रल्हाद आता ताई करा लागली आम्हाला एवढं पार्ट करायसाठी. आता ताई आता फायटिंग होते की काय काय माहिती. जय हो. वासुदेवाय. भक्त प्रल्हादाने देवाची स्तुती केली. श्री अनंत मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगद व्यापका जनार्दना आनंद घरा विनाशा चक्रधरा विश्वंभरा गरुडध्वजा करुणाकरा सहस्रपादा सहस्रकरा क्षीरसागरा कमलनयना कमलापती कामिनी मोहा मदन मूर्ती भवतारका धरिता स्थिती वामन मूर्ती अगाये सगुणा निर्गुणा जगजनित्या जगजीवना वसुदेव देवकी नंदना बाळरंगना
बाळकृष्णा.
तुका आला लोकांगणी मद द्याव द्यावा हेच करीतसे विनवणी भवबंधने सोडवावे. सकळ देवादिदेवा कृपा
केशवा महानंदा
सदा
शिवा रूपा.
भक्त प्रल्हादाची विनंती ऐकून, स्तुती ऐकून देव शांत झाले. आणि शांत झाल्यानंतर भक्त प्रल्हाद देवाच्या मांडीवरून खाली उतरले आणि देवाला हात जोडून प्रार्थना करायला लागले. देव म्हणतात देव म्हणतात भक्त प्रल्हादा, मी तुझ्यावर प्रसन्न झालो, सांग तुला काय मागायचंय माग, सांग तुला काय मागायचं माग. भक्त प्रल्हाद म्हणाले, मला तुझ्याशिवाय दुसरं काही पाहिजेत नाही देवा. हेची दान जगा देवा, हेची दान जगा देवा, हेची दान जगा देवा, हेची दान जगा देवा, तुझा विसरण.
देवाने सांगितलं प्रसन्न झालो, माग काय मागायचं आहे, माग काय मागायचं आहे. भक्त प्रल्हादाला सांगितलं काहीच नाही पाहिजे देवा, तुझ्या जवळून मला काहीच नाही पाहिजे. पण देव म्हणते माझी इच्छा आहे ना, माझी इच्छा आहे ना तू काहीतरी मागावं, मागून घे. अरे असा योग पुन्हा पुन्हा येत नाही, परत परत मी भेटत नाही.